राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बदलापूरच्या घटनेनंतर पूर्ण महाराष्ट्र हादरला होता. हळहळ व्यक्त करतोय सगळ्या ठिकाणावरनं थुतू केली जाते आपल्या अ, राज्यामध्ये ज्या काही प्रकारच्या घटना घडत आहेत. अशीच एक घटना घडलेली आहे sangli येथे. सांगलीमध्ये जी घटना घडलेली आहे, त्यांच्या जो आरोपी आहे त्याची पार्श्वभूमी अशी आहे की तो ऑलरेडी आरोपी आहे एका केसमध्ये. तो जेलमध्ये होता, तो पॅरोलवरती बाहेर आलेला आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी एका मुलीसोबत, पस्तीस वर्षाचा आरोपी, त्यांनी एका अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक अत्याचार केलेले आहेत. दोन तासानंतर लगेच पोलिसांनी त्याला अटक देखील केली. पण ज्यावेळेला हे समजलं त्यावेळेला नंतर समजलं की हा सराईत गुन्हेगार आहे आणि हा पॅरोलवरती बाहेर होता. पोलीस प्रशासन आणि सरकार, आपलं ब- राज्य शासन असेल, आरोपींवरती तुम्ही जोपर्यंत कडक कारवाई करणार नाहीत तोपर्यंत ह्या अशा नराधमांना कुठल्याही प्रकारचा चाप हा बसणार नाही. दिवसेंदिवस ही मला वाटते गुन्हेगारांची म्हणा किंवा ह्या सगळ्या घटनेची ही मालिका सुरू झाली. एक एक गोष्ट आपल्याला ऐकून आणि बघून आता लोकांची मान मानसिक स्थिती अशी झाली की तो विषय जरी ऐकला तरी लोकांना नको वाटतं ऐकायला. पण हे गुन्हेगारांचे कृत्य काही थांबत नाही आहेत. रोज अशा घटना घडत आहेत, रोज.